जे भारताची जी गरिमा आहे, जो वारसा आहे, तो त्यामध्ये मिसळल्यानंतर समता, बंधुता, सामाजिक न्याय, स्त्री पुरुष समानता, सर्वांना सोबत घेऊन जाण्याची, सर्व भाषांना, जातींना, धर्मांना सोबत घेऊन जाण्याची सेक्युलरिझमची भूमिका, या सर्व स्वातंत्र्य संग्रामातील हे मूल्य आहेत आणि या मूल्यांच्याच अनुषंगाने लढा उभा राहिला आणि त्या लढ्यामुळेच आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. आज या सर्व राष्ट्रीय आणि बलिदान दिलेल्या लोकांच्या सर्व योगदानाच्या अनुषंगानं ही या सर्व ज्या मूलभूत स्वरूपाच्या ज्या बाबी आहेत, ज्या फंडामेंटल इंडियाच्या ज्या पायात ज्या गोष्टी आहेत, त्या गोष्टींचं स्मरण या दिवसाच्या निमित्ताने करू आणि या सर्व परंपरा पुढे घेऊन जाण्याचा संकल्प करण्याचा दिवस म्हणजे आजचा 15 ऑगस्ट आहे असं म्हणणं हे उचित ठरेल. मात्र दुर्दैवाने स्वातंत्र्य लढ्याच्या विरोधात नवे नव्हे तर या सर्व मूल्यांच्या विरोधात जो विचार होता तो विचार आज राज्यात आणि केंद्रात हा सत्तेवर आहे आणि हा विचार हे सरकार जरी संविधानिक मार्गाने आलं असलं तरी त्यांचा प्रथम हेतू हा संविधान बदलणे, संविधानाला रद्दबदल ठरवणे हा त्यांचा दुर्दैवाने हेतू आहे. हा हेतू साध्य होणार नाही. मात्र आता त्यांनी सर्व गोष्टी ज्या आहेत या त्यांच्याजवळचा जो असणारा क्रूर जो इतिहास आहे, जो यादवीकरणामध्ये पटायत असणारा हा जो वर्ग आहे आणि समाजवादी मूल्यांच्या विरोधातील हा सर्व वर्ग आता पुन्हा एकदा नव्याने या ठिकाणी सांप्रदायिकता अर्थात मनुवाद आणण्याच्या अनुषंगाने प्रयत्नशील आहे. यांचे सर्व प्रयत्न आम्ही हाणून पाडू आणि भारतातले तमाम नागरिक या दुसऱ्या स्वातंत्र्य संग्रामला कुठे ना कुठे त्यांनी रणशिंग ही फुंकल्या गेलेली आहे. येणाऱ्या वर्षभरात एक फार मोठा एक दुसऱ्या क्रांतीची अनुभूती आपल्याला आल्याशिवाय ही राहणार नाही. एवढंच या निमित्तानं आज या ठिकाणी बोलतो आणि स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आणि स्वातंत्र्य मूल्याच्या निमित्तानं बोलत असताना पारतंत्र्यातील सर्व विचारांचा निषेध या निमित्ताने करावा असा वाटतो. वास्तविक पाहता आजच्या दिवसाला हा संदर्भ घेण्याची आवश्यकता नाही, मात्र संकट जे आहे आपल्या लोकशाहीला, आपल्या स्वातंत्र्याला, आपल्या परंपरेला, आपल्या वारसाला जो धोका आहे हा या विखारी आणि विषारी विचारांपासून आहे. मी त्याचा निषेध करतो आणि स्वातंत्र्य लढ्याच्या मंथनातून निर्माण झालेला अमृत कलश म्हणजे दुसरं तिसरं काही नसून भारताचं संविधान आहे. त्याच्या संरक्षण आणि संवर्धनाकरता आपण तमाम भारतीय कटिबद्ध राहू एवढा अनुरोध आणि आव्हान करतो.
सर, स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आता मांसाहारचा वाद नव्याने निर्माण केला गेलेला आहे. कल्याण.
हा अत्यंत हास्यास्पद अशा स्वरूपाचा एक फतवा हा सरकारने काढलेला आहे आणि या फतव्याचा काहीही उपयोग होणार नाही. उद्या चालून कोणी श्वास घ्यावा, कोणी घेऊ नये, कोणी जेवावे, कोणी जेवू नये असाही निर्णय ते त्या ठिकाणी घेतील. आपला या मागचा जो मुद्दा आहे तो आपण समजून घेतला पाहिजे. वन नेशन वन इलेक्शनच नाही तर वन नेशन वन लीडर आणि एकाच सारखी विचारसरणी सगळ्यांची असावी करिता हे असे हास्यास्पद फतवे जे आहेत हे एकामागे एक आणल्या जात आहेत. पुढे चालून एका देशामध्ये एकच वाहिनी, एकच चॅनल राहावी, कोणीच राहू नये अशा देखील पाबंद्या पुढच्या काळात ह्या येऊ शकतात. नवे नवे तर आणण्याचं त्यांचं नियोजन आहे. त्यामुळे हा निर्णय हा हास्यास्पद आहे. याच्या धज्ज्या कशा उडतील, याला लोक कसं ठोकरतील हे आज आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळेल.
मोदींनी आज लाल किल्ल्यावरून भाषण करताना म्हटलंय की RSSने 100 वर्षे राष्ट्राची सेवा केली.
RSSनी स्वातंत्र्य संग्रामातील त्यांचं योगदान काय होतं या संदर्भामध्ये देखील त्यांनी भाष्य केलं असतं तर ते बरं झालं असतं. स्वातंत्र्य संग्राम सुरू असताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आणि इंग्रजांचा कसा संबंध होता ते जर सांगितलं असतं तरी अधिक बरं झालं असतं. इंग्रजांकडून पेन्शन घेणारे लोक कोण होते त्या संबंधातलं ते सांगितलं असतं तर तेही बरं झालं असतं. श्यामाप्रसाद मुखर्जींचा मृत्यू कसा झाला हे जर सांगितलं असतं तर तेही बरं झालं असतं. दीनदयाल उपाध्यायांचा खून कोणी केला आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सत्यशोधक समिती जी गठीत केली होती त्याचा अहवाल काय होता हे जर सांगितलं असतं तरी ते बरं झालं असतं. महात्मा गांधींचा खून करण्यामागे कोणतं कटबळ होतं हे सांगितलं असतं तरी बरं झालं असतं. त्यामुळे उंगली काटके शहीदों में भी गिनती नाही, तर देशाच्या स्वातंत्र्य संग्रामात कवडीचाही संबंध नसणारा जे संघटन आहे त्याला लाल किल्ल्यावरून जर सांगितलं जात असेल तर हे हास्यास्पद आहे. पण मात्र त्याच्या पलीकडे जाऊन पहिले देशाचे पंतप्रधान लाल किल्ल्यावरून देशाला संबोधित करणार म्हणजे काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असायचं आणि पंतप्रधान जे बोलायचे तसंच व्हायचं. मात्र गेल्या 11 वर्षापासून पंतप्रधान त्या ठिकाणी खोटं बोलतात हेच त्या निमित्ताने सिद्ध झालेलं आहे. आणि ते सतत 10 वर्ष खोटं बोललेले असताना त्यातलं एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केलेलं नसताना आज जर त्यांनी स्वयंसेवक संघाची जर तारीफ केली तर अर्थात ती पण खोटीच असेल असं मानायला काही हरकत नाही.
103 मिनिटांचं भाषण झालं खरं तर यामध्ये कुठेही ट्रम्प यांचं नाव घेतलं नाही, अप्रत्यक्ष त्यांच्यावरती टीका करताना पाहण्यात.
त्यांनी 140 कोटी देशाचे पंतप्रधान आहे, आमचे पण पंतप्रधान आहे, त्यांनी हिंमत दाखवावी आणि ट्रम्पला जो काय इशारा द्यायचा तो थेट द्यावा आणि ट्रम्पची दादागिरी आम्ही खपवून घेणार नाही हे आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी डंके की चोट पर सांगितलं पाहिजे. मात्र आपले नरेंद्र हे का सिलेंडर वारंवार होतात हे कळायला काही मार्ग नाही. Thank you.